Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुख्य बाजारपेठांना जोडणाऱ्या मंगलगेट येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाला प्रारंभ. व्यापारी आणि दुकानदारांची होणार सोय. भाजप शिवसेनेच्या सत्ता काळात विकास कामे मार्गी लागतात, शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव. शहरातील मुख्य बाजारपेठांना जोडणारा मंगलगेट येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ शिवसेनेचे शिंदे गट शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या हस्ते झाले. या रस्त्यामुळे कोठला, मंगलगेट, मंगळवार बाजार आणि दाळमंडई येथील व्यापारी व दुकानदारांची सोय होणार आहे. मंगलगेट येथील हुकमी हनुमान मंदिर परिसरात झालेल्या काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभाप्रसंगी भरत जाधव, रफिक चमडेवाले, रमेश वाडेकर, अशोक खंडेलवाल, दीपक जोशी, माणिक खताडे, नंदू बेद्रे, वाजिद बी के, गणेश भिंगारे, प्रदीप कोरडे, विजय जाधव, जितेंद्र कुमार कटारिया, सुभाष शेटे, घनश्याम सापते, राजाभाऊ तोडकर, चंद्रकांत बिडवे आदींसह परिसरातील व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी हेमवती देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये हेमवती देवी मंदिर ते हुकमी हनुमान मंदिर ते राजेंद्र हॉटेल आणि हेमवती मंदिर या ठिकाणी आपण आज या ठिकाणी नारळ फोडलेला आहे. खऱ्या अर्थानं या हा रस्ता मध्यवस्तीतला रस्ता असून पूर्ण बाजारपेठेतला रस्ता आहे. या ठिकाणी मोठे मोठे हेवी ट्रॅफिक हेवी ट्रक्स वगैरे जातात, सगळं जातात. कायम या रस्त्याला खड्डे पडत असतात. पुढे पाहिलं तर मच्छी मार्केट आहे, त्या ठिकाणी पाण्याचा कंटिन्यू वावर असल्यामुळं त्या ठिकाणी पाणी साचतं आणि त्या ठिकाणी खड्डे होत असतात. त्यामुळे या ठिकाणी आपण काँक्रिटीकरण रस्ता करण्याचं या ठिकाणी आपण एक दोन वर्षापूर्वी निधी मागितला होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्याला या कामासाठी खऱ्या अर्थाने निधी उपलब्ध करून दिला आणि आज खऱ्या अर्थाने या कामाचं आपण या ठिकाणी उद्घाटन करत आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की जेव्हा जेव्हा भाजप शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रामध्ये येते त्या ठिकाणी खऱ्याच अर्थाने कोणतंही शहर असो त्या शहरामध्ये निधी जास्तीत जास्त निधी भेटायचं काम होतं. आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की माननीय मुख्यमंत्री यांच्या जेव्हापासून शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आपल्या प्रभागामध्ये भरघोस असा निधी त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा या ठिकाणचा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.